सध्या भारतात स्नूकर गेम अतिशय लोकप्रिय बनला आहे. भारतात स्नूकर गेम मोठमोठ्या शहरात खेळले जातात. हा खेळ क्लबमध्ये खेळला जात असून अत्यंत खर्चिक असा आहे. त्यामुळे सर्वसामान्य हौशी खेळाडूंना परवडणारा नाही. सांगली जिल्ह्यातील शैलाब मुलानी यांना या खेळाचा प्रचंड मोठा छंद आहे. खेळाडूंच्या अंगी असणाऱ्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांनी एस.एन स्नूकर अकॅडमीतर्फे स्नूकर स्पर्धा आयोजित केली. दर महिन्याला मिरजेत स्नूकर स्पर्धा आयोजित करण्यात येते. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या खेळाडूंना आणि विजेत्यांना योग्य ते बक्षीस दिले जाते. वेगवेगळ्या राज्यातील सर्व स्पर्धक या स्पर्धेत नेहमी उत्साहाने सहभाग घेतात. 30 मे ते 1 जून रोजी एस.एन स्नूकर अकॅडमीमध्ये ही स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत अबू बक्कर विजेता तर इम्रान नदाफ हा उपविजेता ठरला. या स्पर्धेत टॉप 8मध्ये आदित्य सांगावकर, अनुज कक्कड, रोहित भट्टे, रेहान महावत, इम्रान नदाफ, जया सूर्यवंशी, अबू बक्कर, रेहान पठाण या सर्व स्पर्धकांनी सहभाग घेतला. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी टुर्नामेंट कमिटीचे शौराज शेख, आसिफ शेख, केदार पाटील, बुरहान शेख, जुबेर पटेल, आनंद जोशी, असीम मनीर, राजू कलगुटगी, सोहेल छलवादी या सगळ्यांचे सहकार्य लाभले. मिरज येथील शैला मुलानी यांनी एस.एन स्नूकर अकॅडमीच्या माध्यमातून क्रीडाप्रेमींना नवसंजीवनी दिली आहे आणि याचा जास्तीत जास्त खेळाडूंनी फायदा करून घ्यावा असं आवाहन यावेळेस करण्यात आलं.